मुंबई सेंट्रलच्या याच ST आगारातून राज्याच्या कानाकोपऱ्यात जाणाऱ्या ST बस सुटतात. पण मुंबईतल्या या महत्त्वाच्या आगाराची सध्या खड्ड्यांमुळे पुरती दुरवस्था झाली आहे. काही महिन्यांपूर्वीच या ST आगारातील खड्डे बुजवण्यात आले होते, पण मुंबईतला पावसाळा सुरू होऊन 2 महिने झाले नाही तोवर ST आगाराचा संपूर्ण परिसर खड्ड्याने व्यापलाय. आगारातून ये जा करताना बस गाड्या खड्ड्यांमध्ये आदळतात. यामुळे प्रवाशांनाही त्रास होतो आणि गाड्यांचीही हालत बेकार. खड्ड्यात पाणी साचून डबकी तयार झाली आहेत. आगाराच्या प्रवेशद्वारापासूनच सुरू होणारा हा खड्ड्यांचा त्रास ST चालक आणि प्रवासी यांना सहन करावा लागतोय.
2-3 महिन्यातच हे सगळे जो रस्ता बनवला आहे खालचा आवारामध्ये त्या सगळ्यात खड्डे तयार झालेले आहेत. त्याच्यात प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. आमचे कर्मचारी तिथं काम करतात, यांत्रिकी कर्मचारी किंवा आमचे चालक, तर त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला अशी परिस्थिती आहे. दुसरं मला काय म्हणायचं आहे, 2-3 महिन्यापूर्वी तिथलं जे म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचं काम होतं आणि ते लगेच कॉन्क्रिटीकरण जे खड्डे बनले जातात याचा अर्थ कामात दोष आहे आणि ते काम कुणी तपासलं, त्या कामावर कुणाचं नियंत्रण होतं, शासनाच्या निधीचा अपव्यय होतोय, म्हणून त्या संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे. दुसरं माझ्या याच्यात लक्ष दिलं गेलं नाही आहे. तुम्हाला मी क्लिअर सांगतो की आता जे काम होतं ते त्याच्यात खड्डे पडलेत, ते कळवलं पाहिजे कोणीतरी. हे आगारातल्या संबंधित प्रशासनाने कळवलं पाहिजे ना, जे काम करतात त्यांना. आता PWD काम करते समजा, त्यांची जी एजन्सी असेल त्या एजन्सीला कळवलं पाहिजे, हे तुमचं काम बघा, हे चुकीचं काम चाललं आहे, हे काम बरोबर नाही झालं आहे, याला शासनाने किंवा आमदार महोदयांनी याच्यासाठी आपला निधी घातलेला आहे, तर हे काम बरोबर नाही आहे ते कळवलं पाहिजे. तसं काही कळवलेलं दिसत नाही किंवा त्यांनी व्हिजिट दिलेली पण कळत नाही संबंधित अधिकाऱ्यांनी STच्या सुद्धा. हे दुर्दैवी आहे. म्हणजे त्यांना कामगारांच्या, त्यांना प्रवाशांच्या जीवितांचं काही पडलेलं नाही. मी तर म्हणतो ज्यांचं दुर्लक्ष झालंय, ज्यांनी ही घटना निदर्शनास आणून दिली नाही त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्याचसोबत ज्या कंत्राटदाराने हे काम केलंय निकृष्ट दर्जाचं, त्याचा माल निकृष्ट दर्जाचा वापरलेला आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरं, जे अधिकारी त्याच्यावर नियंत्रण ठेवतात, समजा एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग, त्यांनी काय चेक केलं, त्यांनी चेक केलं असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली, पण त्यांनी चुकीचं त्यांनी निरीक्षण केलेलं आहे म्हणून. अजून एक यातला महत्त्वाचा मुद्दा आहे की आमचे रेस्टरूमचं काम जे आहे ना, ते काम प्रगतीपथावर आहे असं म्हणतात, पण मला असं वाटत नाही. त्यांनी काय कुठलंही काम सुरू केल्यानंतर कंत्राटदार पहिल्यांदा तिथल्या स्थानिक लोकांची, अगदी आपण इमारती बांधतो त्यांची राहायची व्यवस्था करतो, पण इथे आमचे चालक वाहक रेस्टरूममधनं ते दोन माळ्यावरच्या रेस्टरूममधनं काढलेत, ते एका रेस्टरूममध्ये असे मेंढरासारखे भरलेले आहेत, लक्षात घ्या.
मुंबई सेंट्रल आगाराच्या आवारात कुठे अडगळीचं सामान पडू नये तर कुठे झाडांचा पाचोळा पडू नये. श्रीरंग बरगे यांनी सांगितल्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांच्या रेस्ट रूमचं काम मागील काही महिन्यांपासून सुरू आहे, पण तेही संथ गतीने. त्यामुळे कर्मचाऱ्यांची सुद्धा गैरसोय होते. लांब पल्ल्याच्या एसटी बस घेऊन जाणाऱ्या चालक आणि कंडक्टर यांना मूलभूत सुविधा सुद्धा मिळत नसल्यानं त्यांची देखील फरफट होते. आता याकडे लक्ष दिलं जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mumbai central.